गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
आयुष्य तू उभा राहा
इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे काय पुढे. एक मिनिट, मला तुकडं ओवाळायचं ते भात ओवाळते.
सरळ बघ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
खाली ठेवू लागेल ना.
आता पाट काढा आणि हे डायरेक्ट ठेवायचे.
पहिले खाली ठेवू राणी. राणी
अरे नाही, खाली नाही.
नाही, त्यांना डायरेक्ट तसंच ठेवावं लागेल ते.
पाटासारखं ठेव,
हे असं पाटा सकट ना डायरेक्टली पाट
पाटासारखं ठेवू ना.
पाटासोबत नाही, ते वस्त्र आहे त्याच्यावर, त्याच्यावर रास घालायची.
डायरेक्टली.
दोन मिनिटं खाली राहू द्या, त्याच्यावर रास घातली का मग ठेवा.
घाल ना. उठ आयुष, तिकडे बस.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
आयुष, ताट आण तुझ्या वाट्यावरचं पूजेचं, हळदी कुंकवाचं ताट आण बा.
ते काय खाली दादा ते सारखं काय ठेव
हं? ते दुर्वा आहे त्याच्यात ओलांडलं का आयुष तू? ते ओलांडायचं नाही.
कमल लागत होत आहे.
करून ठेवायचं
एवढं हे नाही.
हा आयुष्य चल जा.
मग कमळ लागत होत तिथं आम्हाला.
ये धर, खाली धर, हात धर.
खाली जा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
अजून वरती करायचं, अजून खूप हे कलश मांडायचा, अजून बरंच राहिलेलं आहे.
लई यायचं त्याचं प्रत्येकाचं प्रत्येकाचं एक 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 एक.
अरे घंटी, अरे गपकी, तुला झाडून काढायला
लई आहे. ब्राह्मणाचं आहे वाटतं सगळं.
हम्म.
दोन, तीन, चार.
लवकर घालावं लागेल ते.
हॅलो काकू, वरती या ना. एक, दोन.
हे अं, आचमन, प्राणायाम आणि हे वाचायचं ना दोन दोन सूर्य नमस्कार.
हा, तेवढंच. हा हा.
आता पाणी शिंपडलं का?
हो, जा.
माझ्या कानात उडालं ते.
त्याला काय होतं मग? एवढं गेलं पाणी कानात लगेच.
तिकडून दिसलं का? हं?
असं आडवं घालायचं आहे.
बरं का? हा.
पण असं कुठे टाकायचं.
दोन्ही हाताने, दोन्ही
असं ना?
हां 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 असं.
दोन्ही हाताने.
उजव्या हाताला असं का डाव्या हाताला?
बरोबर आहे असं.
उडू शकतो.
दोन्ही हाताने उडा, दुसरं दिसतं परत.
नाही.
तूप
आणि त्याच्यावरती नैवेद्य टाकायचं आणि त्याच्यावरती मग पाणी हे इकडच्या.
नैवेद्य कुठे आहे?
व्हिडिओ चालू आहे ते ते बघा.
लवकर नीटच चालत नाही.
कोणतंच नाही.
आता तर ताटाला घेतो उभा.
कापूर असं घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
करता करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. खचित खरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबरी जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव ते तुम्ही जन्म वाहे जुजुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोरा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हाळ वेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सा जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून माथा. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामार. शेषा दीक्षिण लेन लागे त्या पार, जैसे जडमुड करू कसा मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धारिले, कीर्ती कानी ऐकून चरण मिलोले. चरण प्रसाद मोठा मध्ये अनुभवले, तुझ्या सुता न लागे चरण वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून माथा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंगिन आनंद पूजिने, भावे ओवाळीन म्हणेन नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणि बुद्धिस्मतानु प्राकृत स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण मोरया.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. बघा गणपती बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत. धूप दीप वगैरे असं सर्व करून गणपती बाप्पाला छान असं विराजमान करून गणपती बाप्पाची आपण व्यवस्थित स्थापना केलेली आहे. आणि अगोदर गुळ खोबरं वगैरे नैवेद्य दाखवून झालेलं आहे. दूध देखील दाखवलं होतं मी, दूध साखर. आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक, तेच इथे मी बनवून घेतले. मस्त छान असे मोदक झाले होते. आणि बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवून नंतर मला लगेचच पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. म्हणजे ऑलमोस्ट अर्धा झाला होता, अर्धा राहिला होता. आणि आज बघा सगळे मस्त असे मोदकवर ताव मारणार आहे. कुणाकुणाला मोदक आवडतात नक्की सांगा. आणि तुम्ही पण गणपती बाप्पा कसे बसवले किंवा तुम्ही पूजा कशी केली तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर मस्त गणपती बाप्पाला आपण मोदकचा आता नैवेद्य दाखवून घेऊयात आणि त्यानंतर मग मी पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवणार आहे. व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये, आणि कमेंट्स करायला विसरू नका. काही चुकत चुकत असेल तर मला नक्की सांगा आणि तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू द्या. इथे मोदकचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतल्यावर डिरेक्टली मी लगेच पुरणपोळीचा नैवेद्य देखील इथे गणपती बाप्पांना दाखवून घेतला होता. आणि खूप असं छान वातावरण घरात तयार झालं होतं. एवढी पॉझिटिव्हिटी आणि एवढी एनर्जी वाटत होती ना, काय सांगू, खूपच छान वाटत होतं. आणि हे सर्वांच्या घरोघरी हे वाटत असणार, कारण की आता बाप्पा आपल्या घरी आलेले आहे. दहा दिवस बाप्पा आपल्या घरी राहणार आहे, आपल्या घरी विराजमान झालेले आहे बाप्पा दहा दिवसांसाठी. तर घरातलं वातावरण नक्कीच किती छान असू शकतं. कुणीतरी आपल्या घरी पाहुणे आलेले आहे आणि दहा दिवस आप आपल्या घरी राहणार आहेत, तर आपल्याला पण त्यांची सेवा तितकी मनापासून करायची आहे. आणि खूप बघा बाप्पा आपल्याला खूप काही देऊन जातात जात जातांनी. आणि माझी गणपती बाप्पावर खूप श्रद्धा आहे. तर इथे बघा मी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवत होते, त्यांना नैवेद्य मी भरवत होते. नैवेद्य बघा आपण जर दाखवलं ना तर नुसतं देवासमोर ताट नाही ठेवायचं कधीही. नैवेद्याचा आपण एक तुकडा मोडून देवापर्यंत ते आपण त्यांना दाखवला पाहिजे, खाऊ घातला पाहिजे. तर असं मला वाटतं, मी माझ्या पद्धतीने करते, बाकी जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने करेल. आणि असं आम्ही मस्त छान दोघांनी मिळून गणपती बाप्पांचं स्वागत केलं होतं. आणि माझ्या मिस्टरांना जेवढं जमल त्यांनी तेवढी मला पुरेपूर प्रयत्न केलेला आहे की मदत करण्याची. बाकी ज्याचे त्याला कामं असतात, बिझी शेड्यूल असतं, ते पण करणं आपल्या लाईफमध्ये महत्त्वाचं आहे. नाहीतर सगळं सोडून आपण तेच करणं चुकीचं आहे.
त्याच्यासाठीच लेडीजला पण एक दिलेलं आहे की काही गोष्टी आपण स्वतःहून म्हणजे काही होत नसेल करणं तर ते लेडीजनी केल्या पाहिजे असं आहे, असं मला वाटतं. तर आम्ही दोघां मिळून छान असं गणपतीचं स्वागत, नैवेद्य सगळं व्यवस्थित असं झालं आणि त्यानंतर आम्ही सुद्धा मस्त जेवण करून घेतलं होतं. चला तर मंडळी, बाय.